हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथील सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाच्या विरोधात धरण विरोधी शेतकऱ्यांनी महाएल्गार सभा संपन्न केली. या सभेत विदर्भ मराठवाड्यातील हजारो महिला, पुरुष शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. तर हा सहस्त्रकुंड प्रकल्प कायमस्वरूपी रद्द झाला पाहिजे तशी जोरदार मागणी करत जान देंगे लेकिन जमीन नहीं देंगे असा नाराही यावेळी देण्यात आला. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला मंजुरी देण्याची मागणी लोकप्रतिनिधींनी केली होती. त्यानंतर पैनगंगा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं. यानंतर मागणी करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जाब विचारला असता स्थानिक आमदारांनी या विषयावर जनसुनावणी घेणार असल्याचं सांगितलंय. तर या जनसुनावणीला देखील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान. हम सब हम सब भारत माता की, भारत माता की. जान देंगे, जान देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
गेलं त्याचा उल्लेख मी इथं करणार नाही, परंतु एक तुम्हाला सांगतोय, कोण काय कॉमेंट करतोय, कोण काय लिहितोय, कोण काय स्टेटमेंट देतोय, कोण कोणाची किती भाटगिरी करतोय याच्याकडे आपण मुळीच लक्ष देऊ नका. जर भाटगिरी नाही केली तर त्याचं घर कसं चालेल राव? अतिशय कडक शब्द आहे हा, कोणाला लागला असेल तर त्याची मी माफी मागतो, परंतु आपल्यातले पिलावळ तयार केले जातात हे माझा शब्द आज तुम्ही नीट ठेवा. येणाऱ्या दोन तीन वर्षात तुम्ही आठवण उभा.
आहे आणि आम्ही गांधीजीला मानणारे शेतकरी आहोत, पण गांधीजी प्रमाणे एका गालावर खाल्ल्यावर दुसरा गाल समोर नाही करणार एवढं सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो. आणि भगतसिंगाच्या विचारधारेवर हा क्रांतीची लढाई लढू, जिंकू आणि या धरणाला पैनगंगेमध्ये बुडवून टाकू.
जय जवान, जमीन आमच्या हक्काची.
आमदार साहेबांनी
मला एक सांगतो, जनसुनावणी म्हणजे नेमकं काय असते? ज्या वेळेस एखाद्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्याची अंतिम मंजुरी भेटते त्या विभागाचा सर्वे केला जातो आणि महाराष्ट्र राज्याच्या सचिवामार्फत जनभावना ऐकून घेण्यासाठी शासनच जनसुनावणी लावते. कुठल्याही लोकप्रतिनिधीला जनसुनावणी लावा म्हणून मागणी करायची गरज नसते. हे त्यांना जरी कळत नसतं तरी मला कळते. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, कायद्याचा अभ्यास आहे. मी तुमच्या माध्यमातून आमदार महोदयांना सांगू इच्छितो, जर तुम्ही त्या जनसुनावणीमध्ये आता आम्हाला असं कळत आहे किनवट माहूरचे लोक आणणार आहेत जनसुनावणी उधळण्यासाठी, जर तसा प्रकार आम्हाला कळणार असेल तर जनसुनावणीवर आम्ही बहिष्कार टाकू. आम्ही जनसुनावणी होऊ देणार नाही. आम्हाला धरणच नको, जनसुनावणी कशाला?
आमचा प्रश्न सोपा आहे, आम्हाला धरण लागत नाही, आम्ही जनसुनावणीला येणार नाही. तुम्ही तुमचे चार अधिकारी बोलवा, तुम्हीच ऐका आणि तुम्हीच आम्हाला सांगा काय सांगायचं ते. विनाकारण आमच्या संयमाचा अंत बघू नका. आज आम्ही पुरानं होरपळलेले आहोत, त्याच्यासाठी काही करा. पैनगंगेला तिसरा कालवा घोषित करा, पैनगंगेत पाणी सोडायला हवा ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की पैनगंगेला कालवा घोषित करता येत नाही. अहो, कायदे हे जनतेसाठी असतात, कायद्यासाठी जनता नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं सर्वात मोठं शस्त्र आहे संविधानाचं. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी संसदेमध्ये चार चार वेळेस संविधानात अमेंडमेंट करता, चार चार वेळेस कायदे बदलता आणि शेतकरी होता का? अहो, तुम्हाला एक सांगतो, अवतार उभं राहून अवतार दांड्या मोडणारी, जू मोडणारी आमची अवलाद आहे. तुम्ही जर आमच्या नादी लागला तर तुमचं कंबरडं मोडायला वेळ लागणार नाही.